नमस्कार, मी रोटरी प्रशांत अपराध, तुळजापूर रोटरी क्लब. आपण जे रोटरीतर्फे भव्य रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे, राम राम मनोहर लोहिया आरोग्य आणि रोटरी क्लब तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे पाच दिवसाचं. तर ह्याच्यामध्ये सर्व रोग निदान अ, शिबिर आहे.
संस्थान आणि रोटरी क्लब तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही घेतलेलं हे शिबिर ॲक्युप्रेशर ट्रेनिंग आणि ट्रीटमेंटचं असून सर्व प्रकारच्या तुमच्या गुडघेदुखी, सांधेदुखीच्यावर अत्यंत आधुनिक पद्धतीने आणि उत्कृष्ट उपचार पाच दिवस मोफत दिले जाणार आहेत.
याच्यामध्ये आपल्या डोकेदुखी, गुडघेदुखी, संधिवात, महिलांचे सर्व आजार, मूळव्याध किंवा इतर सर्व आजारांवरती उपयोग होतो. सर्व शहरवासियांनी आतापर्यंत तीनशे लोकांनी याचा म्हणजे लाभ घेतलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन भेट देऊन उपचार घ्यावेत म्हणून आपल्या लक्षात आहे.
त्यांच्या फीसपैकी अर्धी फीस रोटरी क्लबने दिलेली आहे त्यांची आणि पेशंटसाठी पाच दिवस हे उपचार मोफत आहेत.
सर्वांना विनंती आहे की हे विना औषधी उपचार आहेत, त्याच्यामुळे आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
पेमेंट एकदाच करायचं फीस आणि पाच दिवस मोफत उपचार घ्यायचे आणि रिझल्ट इतका सुंदर येतो.
आज तुळजापूर शहरामध्ये रोटरी क्लब तुळजापूर, राम मनोहर लोहिया आरोग्य जीवन संस्था राजस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने जे आरोग्य शिबिर घेतलं, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर आणि व्हायब्रेटर मशीन याच्या माध्यमातून तुळजापूर शहर व परिसरातील सर्व जनतेला एक चांगली आरोग्याची सुविधा रोटरी क्लबतर्फे यांनी उपलब्ध करून दिली.
पहिल्या दिवशी बऱ्याच पेशंटचे आम्ही विचारणा केली, त्यांना खूप रिलीफ मिळतो त्या.
मी स्वतः, मला माझा हात दुखत होता म्हणून मी कालपासून इथं उपचार घेतो आहे. खूप चांगल्या प्रकारे या आरोग्य शिबिराचा उपयोग होतो आहे. तुळजापूर शहरातील जवळपास तीनशे रुग्ण ज्यांची कंबर दुखते, मान दुखते, फ्रोजन शोल्डर असेल, संधिवात असेल, हे उपचार घेत आहेत. सगळ्यांनाच आम्ही चर्चा करत असताना सगळ्यांनाच चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत आहे असं दिसून येत आहे. असंच कार्य रोटरी क्लबचे चेअरमन प्रशांत अपराध, सेक्रेटरी संतोष लोखंडे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये व पुढे करावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि असेच आरोग्य शिबिर ह्या तुळजापूरमधील जनतेस उपलब्ध करावेत एवढी विनंती करतो.
नमस्कार, मी किरण मारुतराव क्षीरसागर, रोटरियन, अ, तुळजापूर रोटरी क्लब. आज आम्ही जवळपास आज चौथा दिवस आहे. आम्ही तुळजापूर रोटरी क्लब व राम मनोहर लोहिया अ, आरोग्य जीवन संस्था राजस्थान यांच्या संयुक्त विद्यमानाने हे जे आरोग्य शिबिर आम्ही अ, इथं आयोजित केलेलं आहे. तरी आत्तापर्यंत ह्या शिबिराचं जवळपास माझ्या माहितीने तीन ते सव्वा तीनशे लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. तरी अजून दोन दिवस याचा पुढील कार्यकाल चालणार आहे. तरी ज्याला शुगर, बी पी किंवा तरी जर काही सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल किंवा इतर कुठलेही आजार असतील तर त्या आजारावरती इथं मोफत इलाज केला जायला जातो आहे. शंभर रुपये नामात्र फीस व शंभर रुपये फीस ही रोटरी क्लब भरेल. अशा फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच्या हिशोबाने ह्या संयुक्त विद्यमानाने ह्या कार्यक्रम हे केला. तरी जास्तीत जास्त लोकांनी अजून दोन दिवसाचा लाभ घ्यावा अशी मी रोटरी क्लब तुळजापूरच्या वतीने आपल्याला सर्वांना विनंती करतो.
रोटरी क्लब तुळजापूर
डॉक्टर राम लोहिया आरोग्य जीवन संस्था राजस्थान यांच्या संयुक्त विद्यमानाने तुळजापूर शहरामध्ये रोटरी क्लबच्या माध्यमातून आज अ, पाच दिवसाचं शिबिर होतं. आज चौथा दिवस आहे हा शिबिराचा. हे शिबिर म्हणजे फक्त सुरुवात, हे सगळे अ, सर्व सर्व रोगावर निदान होण्यासाठी ही शिबिर आम्ही भरवलेलं आहे. गुडघेदुखी, कंबरदुखी, अर्धंगवायू, संधिवात, मानेचा रोग, कम अ, वजन, शुगर, लठ्ठपणा, झोप न येणे, मूळव्याध, ह्या सगळ्या प्रकार इलाज होण्यासाठी हा रोटरी क्लबनं हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आज हा रोटरी क्लबचा चौथा दिवस आहे हा शिबिर.